नमस्कार विद्यार्थी मित्र, माझे नाव डॉक्टर सुजाता जितेंद्र पाटील, सहयोगी प्राध्यापक, महावीर महाविद्यालय, कोल्हापूर. आज आपण बी ए भाग दोन सेमिस्टर चारमध्ये असणारा प्रथम टॉपिक चलनवाढ म्हणजेच इन्फ्लेशन. चलनवाढ का होते, त्याची कारणे काय आहेत, त्याचे प्रकार काय आहेत, त्याच्यावरती कोणकोणत्या प्रकारच्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. चलनवाढ म्हणजे काय व चलनवाढीचे किती प्रकार आहेत याचे याचा अभ्यास आता आपण करणार आहोत. चलनवाढीला किंमतवाढ, भाववाढ अशा दुसऱ्या शब्दांनी ओळखलं जातं. चलनवाढीचा थेट परिणाम नागरिकांच्या जीवनशैलीवरती व देशाच्या आर्थिक स्थैर्यावरती होत असतो. चलनवाढ म्हणजे काय? वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होते व पैशाची क्रयशक्ती ही कमी होते. त्याचे अनेक कारणं आहेत. हं त्याबरोबर <clears throat> व्याख्या. चलनवाढ म्हणजे बाजारातील वस्तू व सेवांच्या किमतीत सतत वाढत जाणारी क्रिया. यामुळे नागरिकांच्या उत्पन्नाची क्रयशक्ती कमी होते आणि आर्थिक असमानता वाढते. किंवा दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर चलनवाढ म्हणजे पैशाच्या मूल्याच्या घसरणीची आणि वस्तू व सेवांच्या किमती वाढण्याची सातत्यपूर्ण प्रक्रिया होय. चलनवाढीचे किंवा भाववाढीचे पाच प्रकारात वर्गीकरण केलेले आहे. प्रथम जो प्रकार आहे त्याला आपण चलनवाढीच्या वेगावर आधारित प्रकार असे म्हणतो. त्या अंतर्गत परत चार प्रकारची चलनवाढ आपल्याला दिसून येईल. प्रथम जी चलनवाढ आहे त्याला मध्यम किंवा हलकी चलनवाढ म्हणतो. म्हणजेच यामध्ये वस्तूच्या किमतीमध्ये एक ते चार टक्केपर्यंत वाढ होते, त्यालाच आपण मध्यम किंवा हलकी चलनवाढ म्हणतो. त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे त्याला आपण मध्यम किंवा तीव्र चलनवाढ म्हणतो. म्हणजेच दरवर्षी किमतीमध्ये चार ते दहा टक्के इतकी वाढ होत असते, त्यामुळे त्याला आपण मध्यम चलनवाढ असे म्हणत असतो. त्यानंतरचा तिसरा जो प्रकार आहे त्याला धावती चलनवाढ असे म्हणतात. म्हणजे यामध्ये दहा टक्केपेक्षा जास्त वेगाने वस्तूच्या किमतीमध्ये वाढ होत असते आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला आर्थिक मोठा फटका बसत असतो. त्यानंतरचा शेवटचा जो चौथा प्रकार आहे त्यालाच अतिवेगवान चलनवाढ म्हणतात. म्हणजे किमतीमध्ये जेव्हा पन्नास टक्केपेक्षा जास्त चलनवाढ होते त्यालाच आपण अतिवेगवान चलनवाढ असे म्हणतो. जर्मनीमध्ये एकोणीसशे एकोण तेवीसमध्ये आणि झिम्बाब्वेमध्ये दोन हजार आठमध्ये अशा प्रकारची चलनवाढ आपल्याला आलेली दिसून येईल. त्यानंतर जो दुसरा प्रकार आहे सरकारी नियंत्रणाच्या दृष्टीने प्रकार, त्यामध्ये परत दोन प्रकार भागात त्याची विभागणी झालेली आहे. एक नियंत्रित चलनवाढ म्हणजे सरकारच्या धोरणामुळे मर्यादित किंवा नियमन केलेली चलनवाढ होय, आणि दुसरी अनियंत्रित चलनवाढ, यामध्ये सरकारच्या हस्तक्षेपाशिवाय होणारी वेगवान चलनवाढ होय.
जो तिसरा प्रकार आहे त्याला अर्थव्यवस्थेतील व्यापाच्या आधारावर असणारी चलनवाढ असं म्हटलं जातं. त्यामध्ये खुली चलनवाढ म्हणजे बाजारातील मागणी व पुरवठ्यामुळे निर्माण होणारी जी चलनवाढ आहे त्याला खुली चलनवाढ म्हणतात. दुसरा त्यामधला प्रकार आहे दडपलेली चलनवाढ. सरकारच्या धोरणामुळे नियंत्रित केली गेलेली जी चलनवाढ आहे त्याला आपण दडपलेली चलनवाढ असं म्हणतो. चौथा जो प्रकार आहे कालमानावर आधारित चलनवाढ. यामध्ये परत तीन प्रकार पडतात. अल्पकालीन चलनवाढ, विशिष्ट कारणामुळे काही काळ टिकणारी चलनवाढ त्यालाच अल्पकालीन चलनवाढ म्हणतो. मध्यमकालीन चलनवाढ, काही वर्ष चालणारी याला मध्यमकालीन चलनवाढ म्हणतो. आणि तिसरा जो प्रकार आहे दीर्घकालीन चलनवाढ, म्हणजे बराच काळ टिकणारी व अर्थव्यवस्थेवरती मोठा परिणाम करणारी चलनवाढ म्हणजेच दीर्घकालीन चलनवाढ असं म्हटलं जातं. पाचवा जो प्रकार आहे प्रेरक घटकाच्या आधारावर चलनवाढीचे प्रकार. त्यामध्ये मागणी प्रेरित चलनवाढ म्हणजेच मागणीपेक्षा जेव्हा पुरवठा कमी होतो तेव्हा होणारी चलनवाढ त्यालाच मागणी प्रेरित चलनवाढ असं म्हणतात. उत्पादन खर्च प्रेरित चलनवाढ, उत्पादन खर्च वाढल्यामुळे जी चलनवाढ निर्माण होते त्यालाच आपण उत्पादन प्रेरित चलनवाढ म्हणतो. उत्पादन खर्च वाढल्यामुळे उत्पादनासाठी लागणारी जी साधने आहेत त्यांच्याही किमती वाढतात, त्यामुळे अशा प्रकारची चलनवाढ निर्माण होते. तिसरा प्रकार आहे मुद्रास्फीती प्रेरित चलनवाढ. चलनविषयक धोरणामुळे निर्माण होणारी जी चलनवाढ आहे त्याला मुद्रास्फीती प्रेरित चलनवाढ असं म्हटलं जातं. चलनवाढीच्या किंवा भाववाढीच्या वरील पाच प्रकारांचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला असे दिसून येईल की चलनवाढीच्या अर्थव्यवस्थेवर सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणाम होत असतात. मर्यादित आणि नियंत्रित चलनवाढ विकासाला चांगली गती देते, परंतु अनियंत्रित चलनवाढ आर्थिक अस्थैर्य निर्माण करू शकते. सरकारने योग्य आर्थिक धोरण आखून चलनवाढ नियंत्रित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. चलनवाढ म्हणजे काय ते सांगून चलनवाढ घडून येण्याची कारणे सविस्तर स्पष्ट करा. चलनवाढ घडून येण्याची अनेक कारणे आहेत. त्यातील प्रथम कारण चलनविषयक कारणे म्हणजेच कागदी चलन पद्धती. जर सरकार जास्त प्रमाणात नोटा छापत असेल तर बाजारात पैशाची संख्या वाढते, त्यामुळं चलनवाढ होते. दुसरा दुसरं जे कारण आहे वाढता पतपुरवठा. बँका आणि वित्तीय संस्थांच्याकडून लोकांना अधिक कर्ज उपलब्ध झाले तर मागणी वाढते, ज्यामुळे किमती वाढतात. म्हणजे लोकांच्या हातात पैशाचे प्रमाण वाढल्यानंतर वस्तू व सेवांच्यासाठी मागणी वाढते आणि त्यातून चलनवाढ घडून येते. तिसरं, तुटीचा अर्थ भरणा. सरकार जर तुटीचा खर्च करून भरून काढण्यासाठी अधिक पैसा छापत असेल तर चलनवाढ घडू शकते.
चार, पैशाचा भ्रमण वेग. जर एकाच पैशाचा वेगाने व्यवहार होत असेल, म्हणजेच पैसे सतत खर्च होत असतील तर मागणी वाढते आणि किमतीही वाढत असतात. त्यानंतर दुसरं जे मेन कारण आहे वित्तीय कारणे, त्यालाच आपण फिस्कल रिझन असं म्हणतो. त्यामधील पहिलं कारण जे आहे सार्वजनिक खर्चातील वाढ. जसजशी देशाची लोकसंख्या वाढत जातात तसतसे लोक सार्वजनिक खर्चाचे प्रमाणही वाढत जाते. त्यामध्ये विकास कामे असतील, पायाभूत सुविधा असतील, सामाजिक योजना असतील, यासाठी सरकारला मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. त्यामुळे बाजारातील मागणी वाढते आणि किमतीमध्ये वाढ होत असते. वित्तीय कारणांच्या मध्ये दुसरं जे कारण आहे कर कपात व कर्जफेड. कर कपात केल्यास लोकांच्याकडे अधिक पैसा येतो आणि त्यांची खर्च प्रवृत्ती वाढते, त्यामुळे भाववाढीला चालना मिळते. तिसऱ्या कारण जे आहे मागणी पुरवठ्याशी संबंधित कारणे. त्यामध्ये प्रथम वाढता खाजगी खर्च. लोकांच्या उत्पन्नात वाढ झाल्यास त्यांचा खर्च वाढतो, त्यामुळे मागणी वाढून चलनवाढ होते. त्यामधील दुसरं कारण लोकसंख्या वाढ. भारताची लोकसंख्या जगामध्ये एक नंबरला आहे, त्यामुळे अन्नधान्य, वस्त्र, निवारा यासारख्या मूलभूत गरजांची मागणी वाढते, त्यामुळे चलनवाढ होते. उत्पादन घटकाची दुर्मिळता. श्रम, कच्चा माल, जमीन यासारख्या घटकांची कमतरता असल्यामुळे उत्पादन कमी होते आणि किमतीमध्ये वाढ होते. आंतरराष्ट्रीय व्यापार आणि बाजारपेठेतील परिणाम हा हे चौथं कारण आहे. त्यामध्ये सर्वप्रथम पहिलं कारण जे आहे अधिक निर्यात. जर एखादा देश अधिक प्रमाणात निर्यात करीत असेल तर देशांतर्गत वस्तूंची उपलब्धता कमी होते आणि त्यामुळे वस्तूच्या किमती वाढतात. निर्यात वाढीचं मेन कारण असतं सरकारला परकीय चलनाची आवश्यकता असते, त्यामुळे निर्यात वाढीवरती ते भर देत असतात. दुसरं कारण जे आहे वाढता खर्चाचा नियम. जर कच्च्या मालाच्या किमती किंवा कामगार वर्ग यांचा खर्च वाढला तर उत्पादन खर्च वाढतो आणि त्याचा परिणाम ग्राहकांच्या वरती होतो. तो भार सर्व ग्राहकांच्या वरती टाकला जातो आणि त्यामुळे वस्तूच्या किमती वाढतात आणि त्यामुळे महागाई वाढत जाते. चलनवाढीच्या इतर कारणांच्या मध्ये प्रथम का कारण आहे साठेबाजी. व्यापार आणि उत्पादक जाणीवपूर्वक माल साठवून ठेवत असल्यास बाजारात वस्तूची कमतरता निर्माण होते आणि किमती वाढतात. त्याचबरोबर दुसरं जे कारण आहे नैसर्गिक आपत्ती, म्हणजेच पूर असेल, दुष्काळ, भूकंप यासारख्या आपत्तीमुळे अन्नधान्य आणि इतर आवश्यक वस्तूंची कमतरता निर्माण होते आणि त्यामुळे किमती वाढत जातात. त्यानंतरचं तिसरं जे कारण आहे कामगार संघटना. कामगार संघटना पगारवाढीसाठी आंदोलने करतात आणि वेतन वाढल्यास उत्पादन खर्च वाढतो, परिणामी किमती वाढतात. चौथं कारण आहे क्षेत्रीय चलनवाढ. काही क्षेत्रामध्ये स्थानिक मागणी पुरवठ्याच्या असमतोलामुळे चलनवाढ होते.
पाचवं जे कारण आहे आर्थिक विकासाची अवस्था. विकसनशील देशामध्ये औद्योगिकरणामुळे मागणी वाढते, परिणामी वस्तू व सेवांच्या किमती वाढतात. म्हणजेच या ठिकाणी असे आपल्याला म्हणता येईल, चलनवाढ ही कोणत्याही अर्थव्यवस्थेचा अविभाज्य अंग आहे. योग्य प्रमाणात असलेली चलनवाढ आर्थिक विकासासाठी चांगली मानली जाते, परंतु अनियंत्रित झाली तर नागरिकांच्या जीवनशैलीवरती व संपूर्ण अर्थव्यवस्थेवरती त्याचा गंभीर परिणाम होतो. त्यामुळे सरकार व केंद्रीय बँकेने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने प्रभावी आर्थिक धोरणे आखून चलनवाढ नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. चलनवाढीचा अर्थ सांगून चलनवाढ नियंत्रित करण्याचे उपाय स्पष्ट करा. सर्वप्रथम द्रव्यविषयक उपाययोजना. ही उपाययोजना देशाची मध्यवर्ती बँक म्हणजेच रिझर्व्ह बँक इंडिया करत असते. त्यामध्ये सर्वप्रथम विधी मर्यादित चलन कमी करणे. बाजारातील चलनाचे प्रमाण मर्यादित करून मागणी नियंत्रित केली जाते. त्यामुळे भाववाढ किंवा चलनवाढ नियंत्रित येण्यास मदत होते. दुस दुसरी उपाययोजना बँक दर वाढविणे. रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवून कर्ज घेण्याची प्रक्रिया महाग करते, ज्यामुळे खर्च कमी होतो आणि चलनवाढीवरती नियंत्रण साधता येतं. तिसरा तिसरी उपाययोजना रोकड निधीचे प्रमाण वाढविणे. बँकाकडे रोख रक्कम साठवण्याचे प्रमाण वाढवून अर्थव्यवस्थेतील रोख प्रवाह कमी करता येतो. चौथी उपाययोजना आहे खुल्या बाजारात कर्जरोख्यांची विक्री. चलन कमी करण्यासाठी सरकार कर्जरोख्याची विक्री करते आणि लोकांच्या हातातील पैसा कमी करण्याचा प्रयत्न करत असते. पाचवा, गुणात्मक पतनियंत्रणाचा वापर. विशिष्ट क्षेत्रामध्ये पतपुरवठ्यावर निर्बंध घालून चलनवाढ कमी केली जाते. त्यानंतर दुसरी जी उपाययोजना आहे त्याला आपण राजकोषीय उपाययोजना म्हणजेच फिस्कल मेजर्स असं म्हणतो. त्यामध्ये सरकारी खर्चात कपात करणे. सरकारचा अनावश्यक खर्च कमी करून अतिरिक्त चलन प्रवाह रोखला जातो. दोन, बचत वाढविणे. नागरिकांना बचतीसाठी प्रो प्रोत्साहन करणे आणि त्यासाठी विविध योजना उपलब्ध करून देणे, जेणेकरून पैशाची मागणी कमी होईल. शिलकीचे अंदाजपत्रक, महसूल आणि खर्च यामध्ये संतुलन राखून महागाई नियंत्रित केली जाते. चौथी उपाययोजना कर वाढ. उच्च कर दरामुळे लोकांचा खर्च कमी होतो आणि चलनवाढीवर नियंत्रण साधता येतं. राजकोषीय धोरणाची पाचवी उपाययोजना कर्जफेड लांबविणे. सरकार काही वेळेस कर्जफेड लांबवून तरलता कमी करण्याचा प्रयत्न करते. सहावी उपाययोजना सार्वजनिक कर्जाची उभारणी करते. म्हणजे जनतेकडून सर सरकार कर्ज घेते की ज्यामुळे बाजारातील पैसे कमी होतील आणि लोकांची क्रयशक्ती थांबेल. सातवी, चलन मूल्य वाढविणे आणि चलन रद्द करणे. काही वेळेस चलनाचे मूल्य वाढवून विशिष्ट नोटा रद्द करून चलनवाढ रोखली जाते. तिसरा तिसरी जी उपाययोजना आहे त्याला इतर उपाययोजना असं म्हटलं जातं. त्यामध्ये प्रथम उत्पादन वाढविणे, म्हणजेच वस्तू व सेवांचा पुरवठा वाढवून मागणी पुरवठ्याचा संतुलन राखणे, म्हणजेच या ठिकाणी भाववाढ होणार नाही.
किंमत नियंत्रित करणे हा दुसरी उपाययोजना आहे. गरजेच्या वस्तूंची किंमत सरकारकडून नियंत्रित केल्या जातात. नियंत्रित वाटप पद्धती म्हणजेच आवश्यक वस्तूचे वितरण नियंत्रित करून महागाई कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. यावरून असे आपल्याला म्हणता येईल, चलनवाढ नियंत्रित करण्यासाठी सरकार व आर्थिक संस्थांनी एकत्रित प्रयत्न करणे आवश्यक आहे. द्रव्यविषयक, राजकोषीय व इतर उपाययोजनांचा योग्य तो वापर केल्यास आर्थिक स्थैर्य राखता येईल आणि महागाईवरती नियंत्रण ठेवता येईल.